विधानसभा निवडणुकीत कोल्हापूरचा कागल मतदारसंघ राजकीय आखाडा होणार आहे. इथं कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ आणि Samarjit Ghatge यांच्यात थेट सामना होणार आहे. भाजपा नेते Samarjit Ghatge यांनी राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवारांच्या उपस्थितीत पवार गटात प्रवेश केला. यावेळी शरद पवारांनी हसन मुश्रीफांवर जोरदार टीका केली. यावर राष्ट्रवादीचे 45 पेक्षा जास्त आमदार आहेत, मग तरीही Sharad Pawar आणि जयंत पाटील हे माझ्याच मागे का लागलेले आहेत, असा प्रश्न हसन मुश्रीफ यांनी उपस्थित केला. Sharad Pawar माझ्यासारख्या अल्पसंख्याकाच्या मागे का लागलेले आहेत, असा थेट प्रश्न हसन मुश्रीफांनी केलेला आहे. Samarjit Ghatge आणि हसन मुश्रीफ यांच्यात नेमका काय वाद आहे आणि Sharad Pawar खरंच हसन मुश्रीफांच्या मागे लागलेले आहेत का, आणि ते सुद्धा का आणि कधीपासून, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. मुळात devendra fadnavis यांचे विश्वासू असलेले Samarjit Ghatge महायुती सोडून शरद पवारांच्या गटात का गेले, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. घाटगे कागल मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक आहेत. तिथून राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचे हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार आहेत. भाजपा आणि ajit pawar गट महायुतीत असल्यामुळे घाटगेंना इथून तिकीट मिळणं अवघड आहे. म्हणूनच त्यांनी थेट शरद पवारांच्या गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता कागलमध्ये घाटगे विरुद्ध मुश्रीफ असा लढा पाहायला मिळणार आहे हे नक्की आहे. शरद पवारांच्या गटात प्रवेश केल्यानंतर हसन मुश्रीफांनी Samarjit Ghatge यांच्या प्रवेशाबद्दल भाष्य केलं. तसंच त्यांनी शरद पवारांबद्दल सुद्धा भाष्य केलेलं आहे. पवार साहेब माझे दैवत आहेत, मी अजून सुद्धा त्यांचा आदर करतो, मग तरीही Sharad Pawar आणि जयंत पाटील हे माझ्याच मागे का लागलेले आहेत, असा सवाल हसन मुश्रीफ यांनी उपस्थित केलेला आहे. Sharad Pawar आपसे बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं, असं म्हणत त्यांनी घाटगेंना जाहीर आव्हान दिलेलं आहे. जयंत पाटील 2 दिवसांपूर्वी आले, त्यांनी सभा घेतली. काल पवार साहेबांनी सभा घेतली. मला समजत नाही की ते माझ्यासारख्या अल्पसंख्याकाच्या मागे का लागलेले आहेत, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. हसन मुश्रीफांच्या धमक्यांना आपण घाबरत नाही, याआधीही त्यांनी अशा धमक्या दिल्याची प्रतिक्रिया घाटगेंनी दिलेली आहे. माझ्या पाठीशी Sharad Pawar आहेत, त्यामुळे मी कोणालाही घाबरत नाही, असंही घाटगे म्हणाले आहेत. Samarjit Ghatge आणि हसन मुश्रीफ यांच्यातला वाद समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, म्हणजे 2022 मध्ये जावं लागेल. त्यावेळी महाराष्ट्रात मशिदींवरून भोंगे आणि हनुमान चालिसावरून वाद सुरू होते. कोल्हापुरात नवा वाद पेटला. महाराष्ट्राचे तेव्हाचे ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नावात श्रीरामाचं नाव घातल्यावरून कोल्हापुरात वादाला सुरुवात झाली होती. यावरून कागलचे भाजप नेते Samarjit Ghatge यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर जोरदार टीका केली. 10 एप्रिल 2022 ला देशभरात रामनवमी साजरी करण्यात आली होती. याच दिवशी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस सुद्धा होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी पोस्टरच्या माध्यमातून तसंच वर्तमानपत्रातील जाहिरातींच्या माध्यमातून मुश्रीफ यांना शुभेच्छा दिल्या होत्या.
या वाढदिवसाच्या शुभेच्छांना निमित्ताने कोल्हापूर दूध उत्पादक संघाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या पोस्टरवर हसन मुश्रीफ यांचं नाव श्रीरामांसोबत जोडलं होतं आणि नवमीच्याही शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. यावरून भाजप नेते Samarjit Ghatge यांनी त्यांच्यावर टीका केली होती. हसन मुश्रीफ स्वतःला रामाच्या बरोबर समजू लागले आहेत का, असा सवाल घाटगे यांनी केला होता. हसन मुश्रीफ म्हणाले, Samarjit Ghatge 2.5 वर्ष अज्ञातवासात होते, त्यामुळे लोकांच्या समोर येण्यासाठी त्यांना संधी पाहिजे आहे. एकंदरीतच हसन मुश्रीफांनी Samarjit Ghatge यांना आता ओपन चॅलेंज दिलेला आहे. दोघांच्या मध्ये पेटलेल्या या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. यामुळे राजकीय वातावरण कसं तापलं आहे आणि विधानसभा निवडणुकीत याचे काय पडसाद उमटतील, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.